या hoarding च्या बाबतीमध्ये अ, ज्या ज्या वेगवेगळ्या ज्या काही संस्था आहेत, मग महानगरपालिका असेल, एम एस आर डी सी असेल, पी डब्ल्यू डी असेल, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे ते रस्ते आहेत किंवा एरियाज आहेत. आता काल ते या ठिकाणी झाले, काही दुर्दैवी मृत्यू झाले, परंतु सांताक्रूज या वांद्र्यावरून सांताक्रूजला जात असताना एअरपोर्टकडे मोठमोठे जे आहे वजनदार अशा प्रकारचे होर्डिंग्स असे लावलेले आहेत की जे त्या रस्त्याला समांतर पाहिजे होते नियमाप्रमाणे, ते असे रस्त्याच्या मध्ये आलेले आहेत मोठे, आणि त्याच्यावर मग ते इलेक्ट्रॉनिक्स चालू असतं, त्याचं वजन पण खूप आहे आणि ते सगळे बेकायदेशीर आहे, म्हणजे ते तक्रार पण मी केलेली आहे. आणि ते जर तसे जर पडले तर ते आणखी वजनदार वगैरे आहेत आणि मोठा आणखीन प्रॉब्लेम होणार आहेत. म्हणून माझी विनंती आहे, ते सगळे जे काही होर्डिंग्ज आहेत ह्या hoarding हे नियमाप्रमाणे आहेत की नाही या सगळ्या ठिकाणचे, याची चौकशी झाली पाहिजे. आणि ती महाराष्ट्र सरकारच्या संस्था असतील किंवा महानगरपालिका असेल, या सगळ्यांनी ती पूर्ण केली पाहिजे ही चौकशी. आणि केवळ आम्ही नोटीस दिलेली आहे आणि मग आम्ही कारवाई करणार आहोत, अरे बेकायदेशीर आहे सरळ सरळ, तर मग आणखी मग वेळ कशाला काढता तुम्ही? लोकांचे असे मृत्यू झाल्यानंतर मग सगळं तुम्ही दा धाव घेणार सगळे, ते बरोबर नाही आहे. सगळ्या संस्थांनी जर याची काळजी घेतली पाहिजे. आणि आता रस्त्यावर जाणाऱ्या लोकांचा काय गुन्हा काय, तिथे राहणाऱ्या लोकांचा गुन्हा काय? ठीक आहे, आता शासन पाच पाच लाख रुपये देईल, आता म्हणजे संपलं. गाड्यांचं नुकसान झालं किती, आधी किती प्रचंड तो म्हणजे किती असायला पाहिजे त्याची साईज, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठी प्रचंड अशी ती साईज त्याची होती. म्हणून आता या आता हा दुर्घटना झालीच आहे, तर ह्या सगळे जे काही आहे पश्चिम द्रुत गतिमार्ग जो आहे प विशेषतः वर्दळीचा, त्या ठिकाणी आडवे आलेले हे सगळे जे काही जाहिराती आहे, बोर्ड्स आहेत, होर्डिंग्स, आणि त्याचं वजनही खूप आहे, परत तुम्हाला सांगतो. आणि असे इतर ठिकाणी अनेक ठिकाणी असतील, ह्या सगळ्यांची जे आहे इन्क्वायरी करा, चौकशी करा, योग्य असेल त्याचं फाउंडेशन ठीक आहे की नाही, पडणार नाही काय, काही एक टीम कामाला लावली महानगरपालिकेने किंवा गव्हर पी पी डब्ल्यू डीने तर काम होऊन जाईल, आठवड्याचं काम आहे, ते करावं असं माझी माझे प्रयत्न राहणार आहे.